जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत सोलापूर APMC, Solapur जिल्हा सोलापूर येथील कांदा बाजार भाव. सिद्धेश्वर मार्केट यार्ड सोलापूरचे कांदा बाजार भाव सोमवार दिनांक 19 ऑगस्ट 2024 रोजीचे. आज सोलापूरमध्ये कांदा आवक 80 गाड्यांपेक्षा जास्त कांदा आवक झाली होती. बाजारभाव गोळे कांदे 38 ते 40 रुपयापर्यंत गोळे कांद्यांना बाजारभाव पाहायला मिळाले, तर मोठे कांदे 36 ते 37 रुपये, मोकल साईज 34 ते 35 रुपये, मीडियम साईज 32 ते 33 रुपये, गोल्टा 29 ते 31 रुपये, गुलटी 26 ते 28 रुपये, चिंगळी 23 ते 25 रुपये असा बाजारभाव आज सोलापूर APMCमध्ये कांद्याला 40 रुपयापर्यंत एखाद दुसरे वक्कल विकले गेलेले पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.